काय नाही बसलेले आरामशीर काय काय चालायचे काम काय नाही यंदा लय पाऊस नसल्यामुळे लय आले हां.
पाणी पाऊस नाही काही नाही काही नाही यायला माझ्या तर दोन्ही पोर असे टोकार निघले ना बाबा लय खतरनाक तुमचं पोरगा एकच आहे पण भारी
नाही नाही भारी आहे तो कामाला लय एकदम भारी शेती काम आता ती
नाही लय भारी. आणि माझ्या आमचं काय आहे, नुसतं बापाने कमवायचं आणि पोरानं उडवायचं बापाने कमवायचं
आता तो आहे ना सकाळचे जाते ना नवरा बायको शेतीत काम करीत राहते ते
अहो, त्याला आता मागच्या हप्त्यात एकाला बोलर घेऊन दिली ह्या मित्राला दे त्या मित्राला दे त्या मित्राला दे त्या मित्राला दे आठ दिवस झाले नवी गाडी आहे, पूजा केली तशी अजून आली नाही ती नाही बरं त्याला संध्याकाळी आला का गाडी रे आमका घेऊन गेला दुसऱ्या दिवशी तमका घेऊन गेला मी इतका जाम झालो ते लहान येतं दादा लग्न करायचं दादा लग्न करायचं अरे भाऊ पाहू राहिलो पोरगी मी दहा लाख रुपये देऊन पोरगी आणायला तयार आहे पण या टोकाराच्या नादी लागून मग मला पोरगी देईना कोणी सून करू कशी मी आता असं झाली गोष्ट माझीवाली
हां नाही हां बरोबर. हम्म. बरोबर आहे. ते ना याच याच पडद्यात काय कोण देणार आहे
मग काय करायची एवढी शेती ती बागायत शेती पन्नास एकर पडली चार विहिरी पडल्या मोटरी पडल्या मी हा अहो सगळे पाणी आहे करायला कोण नाही ना करायला कोणी गडाच्या भरोश्यावर कुठे चालत का गडाच्या भरोश्यावर कुठे चालायचं हं?
असं आहे का? बागायतच नाही काय आता बागायत काही हा ना नाही नाही. आ- आमचं एक गुंठा नाही पडीत एवढं आहे ना पंचवीस एकर तो शेती करतो पाहतो
दोनशे क्विंटल लसूण निघलाय
का हो, काय करताय
काहीच नाही उभं राहिलं काय करू राहिलं कुठे गेली
काय नाही ते शेतात गेली होती ऊन लागलं आली घरी वापस
हा. तुला काम नाही होत भाऊ वावरातलं तर
हो किती ऊन तापते एकटी किती करू काम
मावली कंपनी बंद पडली तसं डोकं बंद पडले कामाचं बी मावल
एकत्र राहून पण लय काम करावं लागते
म्हणजे
चल दादाकडे जाऊ ना आपण त्यांना सांगून शेती वाटून द्या
काय जाऊन काय करते आता
म्हणून वावर वाटून द्या हा
वावर वाटून दादाने दिले पाहिजे ना पण मग म्हणून पाहावं लागेल दादाला
म्हणून पहा ना थोडस पटून अं,
हा ना आता आपल्या आपल्या वाट्याचे आपण करीत जाऊ मला आता कंपनीत काम नाही राहिले त्याच्यामुळे आता वावर
हा इथं मला एकटीलाच काम करावं लागतं
बरं दादा संग बोलून पाहू आपण चाल बरं
चला
हो, आता काय करायचं बरं झालं आता येतो हा
चला
हा या.
दादा इथंच बसलो
दादा
हा या बस
चला येतो
हा काय गाव चालले का बर
काय नाही येतो जरा हा येतो.
काय केलं अं, मळ्यात जाऊन
दादा लय म- मळ्यात गेलतो वावरात जाऊन आलो चक्कर बिक्कर मारून आलो तिकडं पाणी बिणी व्यवस्थित आहे
हा पाणी बिणी व्यवस्थित चालू आहे का
हा
समजा दादा मी काय म्हणतो ऐका ना अं, मग असं म्हणणं होतं का तेवढी जमीन मला बाजूला काढून दिली असती थोडी मी सेपरेट केली असती ना
हा हा. चालेल काय करायला मी देईल त्या शेती काय नाही या अडचण नाही मला काय.
नाही करायला नका देऊ ना दादा मा वाट्याची डायरेक्ट मला देऊनच टाका ना.
हां
हा
बरं देऊन टाकी तू वाटायची नाही. तुझ्या आहे शेती देऊन टाकी
मा हिशाची मला देऊन टाका माई मी करतो मग एकटा हा?
चालेल चालेल शेती कर फक्त व्यवस्थित कर आणि चांगलं उत्पन्न काढ असं हम्म.
हा आम्ही स- व्यवस्थित करू
बरं का हे त्यांचा फोन आला होता शिरपतरावचा नाही नाही बोला
हा मग उचला बोला ना काय म्हणतो
मग तेवढी मा वाटायची मला देऊन टाका मग हं. मी करीत जाईल काय अडचण नाही.
हा
हा चालेल चालेल देतो मी.
ही करील काही मी करतो काही
हा मी बी करीन.
पण शेतीचं काम अं, व्यवस्थित करा शेती सांभाळा चांगली
हा
व्यवस्थित सांभाळतो ऐका ना मग शेती करायला मला तो ट्रॅक्टर लागेल तो ट्रॅक्टर देशाल ना.
हा. ट्रॅक्टर जाऊ दे बाबा इकडे तुला फक्त आता दहा एकर जमीन देतो पंधरा एकर मी ठेवतो
बैल राहू दे ना दादा तुम्हाला. दादा मला पंधरा एकर द्या तुम्हाला दहा राहू द्या आता तुम्हाला काय लय पोर आहे का दादा
नाही नाही आहे तू एकटाच आहे पण ते पुरी अरे दोन पुरी आहे.
एकट्याच पोराचा परपंच करायचंय तुम्हाला
त्यांचं त्यांना
आहे ना मग त्यांना पाच पाच एकर येईल ना दहा दहा एकर राहू द्या ना तुम्हाला पंधरा एकर मला द्या
त्यांचं आम्ही पण करत जाऊ ना.
बरं चालेल ठीक आहे तुम्ही पंधरा एकर घ्या हां ट्रॅक्टर ट्रॅक्टर घेऊन जाय बाबा मग आता
हा हा
ट्रॅक्टर मला द्या.
हा चालेल हां आणखीन काय पाहिजे बैल काय
पण बैल बी लागतील ना आपल्याला
बैल नाही बैल राहू द्या यांना दादाला दादा बैल राहू दे तुम्हाला फक्त मला तो गाय आणि ट्रॅक्टर तेवढं
आला मग हा.
ए, हा हा
द्या फक्त
गाय
गाय द्या आम्हाला
गाय द्या ना मग आता दुधाची काय सोय मला
नाही नाही एक गाय घेऊन जा एक
दोन मला द्या आणि तीन गाया तुम्हाला राहू द्या दादा तुम्हाला काय लय पोर आहे का दादा वानिकिनीची एकटाच आहे ना मी तुम्हाला बी कोणा करता करायचं ना आम्हाला बी कोणा करता करायचे
असं करता का? बरं बरं नाही नाही मग अं, घेऊन जाय दोन गाय बाबा आणि व्यवस्थित करा शेती असं नाही लोक नाव ठेवलं नाही पाहिजे परत आम्ही जसा मी लहान होतो तसा अठरा वर्षाचा होतो तशी शेती करतो आणि आज इतकी
आम्ही व्यवस्थित करू एकदम जमीन बिमीन लोक नाव नाही मग मी जातो वावरात हा.
हा
हा आता जा तू तू आवरत जाय बाबा लोकांनी नाव नाही ठेवलं पाहिजे जर शेती पडीत राहिली तर पाय भाऊ.
दादा तुमच्या तुमच्या वगळ नाही येऊन देणार दादा मी
माझं पन्नास वर्षाचं माझं आयुष्य इतकं लोक म्हणतात इतकी भारी शेती करतो हा एक नंबर
नाही दादा. दादा मी तुमच्या वगळ येऊन देणार नाही आम्ही दोघ जण एकदम व्यवस्थित शेती करू आता मा
हा
जा जा.
कंपनीचं तुम्ही पाहिले ना कसं आहे कामाचं करतो मी करतो
हा नाही नाही जा का
तुम्ही काही काळजी करू नका
व्यवस्थित.
कंपनीपेक्षा तुम्ही मालक व्हाल इड आणि चांगल्यापैकी चार चाकी हिंडाल चांगलं कामं करा धंदे करा हा.
बरं बरं दादा चालेल चालेल दादा मग झालं ना नक्की
चालेल
एकदम पक्का झालं जा आता आता काही राहिलं नाही ना आता
बरं बरं नाही नाही
नाही
ट्रॅक्टर दिला गाई दिल्या जा आता तुम्ही लागा कामाला मी करतो आता जेवण
तुम्ही जाऊन जेवण करा घरी हा
तुम्ही जेवले का नाही अजून मग जेवण करून घ्या तिकडं हा
नाही जेवायचे आता हां. हा
तर आम्ही येतो
चल चालेल चालेल.
हा या या जाऊ हा या या जाऊ नीट पहा जरा इकडे तिकडे काय आहे.
येऊ का वावरातून जाऊन मग
चल
आता दिली याला वाटायला वाटून शेती हा काय करतो आणि काय नाही काय दिवे लावायचे याला काय कष्ट होणार आहे हो आम्ही एवढे पन्नास वर्ष थकून गेलो शेत्या करू करू जाम झालो आणि आता हे काय निघलं पंधरा एकर पंधरा एकर कर बाबा ट्रॅक्टर घे ना कर आता.
पाण्यातलं गवत काढू आपण
हा ना आता करावं लागेल ना काम दादाने सांगितलंय
मग आता वाटून घेतलं आपण हे पाणी किती गवत झालं
हा ना लय गावात झालं. दादा पाय दादा म्हणे मी शेती करतो दादा सारे लक्ष नाही पाय वावरामध्ये आता एक काम कर हे सगळं गवळ काढून घ्यायचं बघ आता व्यवस्थित शेती करावं लागेल आपल्याला
पाणी आहे गवत तिथं गच भरेल आहे. हा तुम्ही ते किती आत धरा मी इकडे धरा.
नाही काय मी या धरू.
हे दादाने लक्ष दिलंच नाही याच्यात हा.
हा ना मोकार गबाळ झालं या पाय ह्याच्यामध्ये
हे पहा एक दोन बाई लावली अशी साप नसं झालं काही मग
सगळं साफ होऊन गेलं असतं ए बाबू मग ऊन झालं लय काटाळ येतोय उन्हाचा मला हा ना
लिहून लागते हो. खरंच. माझं
मग ते माझ्या नाही होणार हे काम मरते भाऊ.
मी एकटी का मरू का आता करू?
तू कर आता वाटून घेतलं तुलाच करावं लागेल ते.
अहो, ऊन किती लागते पहा ना.
जाऊ जाऊ दे, उन्हाला काय होत नाही करून घेते.
करून घ्या ना.
नको मला लय काटाळ येऊ राहिले ऊन लागू राहिले मरते मी झालो सावलीमध्ये जाऊन बसतो.
मी एकटी नाही करणार.
का बर?
मी नाही करणार माझ्याकडून नाही होत.
नाही ते एक काम करायचं का?
काय?
दादा वावर दिले आप- बरं ते लय ऊन लागत मला नाही करायचं बरं ते लय ऊन लागत एवढं उन्हात का काम केलं होतं आपण?
चला चला सावलीचं. मला बी लिहून लाग हा
हा ना शेतीचं अवघड. तू म्हणली वावरात काम करते आणि तुझ्या वावरात काम व्हाय ना.
लय ऊन लागल तुम्ही पाहिलं ना.
अरे पण मग वाटून घेतली आता करावं लागेल ना काम आज थोडी.
आता काय काय तुमचं दोन मिनिटं थांबले नाही ऊन पाहून.
मला सवय नाही कामाची तुला आहे सवय तू करायला काय अडचण तुला?
आपण ऊन किती आहे पहा ना.
वावर वाटून घेतले आपण ही दादा कसा करीत असेल मग विचार कर बरं तू.
ते बरोबर आहे माझ्या नाही होत.
ना तो नाही होत करावं लागेल. एक काम करायचं का आपण?
काय?
आता दादाने अशी मानावं केली बरोबर ना?
हा. हम्म.
मा एक जोडीदार आहे बरोबर त्यांनी जमीन विकून टाकेली आणि मोठा बिझनेस टाकलाय पीसी बीसी लावून मस्तपैकी फक्त विकायचे कपडे विकायचे हा एक हजार रुपये मस्तपैकी दोन चार दिवसाचा घाललाय त्याचा तीन हजार रुपये घाललाय तीन चार दिवसात दिवसाचा मग लावायचं का आपण डोकं हा दादाला माहितीच नाही करायचं गपचित वावर विकून टाकू दुके दुकान बिकान टाकून देऊ ही जमीन आहे ना विकून टाकू आपण मस्तपैकी.
हा का हम्म. चला करू पण दादा आपल्याला बोलतील ना आपण पण त्यांना मा- हा, दादा काय म्हणणार दादाने आपल्याला वाटून दिले.
नाही नाही पण दादानं वाटून देईल नाही दादानं खायला देईल आपल्याला आपल्याला गपची गपचित विकावं लागेल दादाला सांगावं लागेल लोन काढले मी मग ते दुकान टाकावं लागेल.
आणि पहा मग तुम्हाला काय करायचं मी नाही बोलणार काही मग माहीत झालं का?
दादाला नाही बोलायचं काही मी ना गपचित गिराईक पाहतो आपण दहा एकर ना विकून टाकू एक गाडी घेऊ मस्तपैकी आणि मस्तपैकी दुकान टाकू तर दुकानात जायचं आणि यायचं फक्त बाकी काही जास्त काम नाही आता येऊनच मला काम नाही होणार आहे.
बर चालेल चला मला बी नाही होत एकटीला हा
मी ना गिराईक पाहतो थांब एखादा जोडीदार आहे सपकाळ काका म्हणून त्यांना विचारतो त्यांना गिराईक पाहायला लावतो.
बर
हा
घरी चला जेवण करा मग जा.
तेवढं पाह हो नमस्कार काका काहीच नाही बस तुमच्याकडे आलो होतो तुमच्याकच घराकडे निघालो होतो मी
काय रे बाबा काय चाललंय हा? मी मळ्यात चाललो. काय विषय इकडे आहे ना सावली काय म्हणतो?
मी तुमच्याच घराकडे निघलो बरं ऐका ना काका आपल्याला आहे ना पण मग म्हाताऱ्याला म्हणणार नाही तुम्ही मावाला.
काय? पण आता काही विषयच नाही तर मला
पण मग सांगणार नाही ना म्हाताऱ्याला
सांगू नका काही
मला पहिले सांगशील तर ना बरं नाही सांगायचं बोल.
तुम्ही शब्द द्या ना मला सांगणार नाही ऐका ना मला आहे ना दहा एकर वावर विकायचे त्याच्याकरता गिरायक पा मी ना दुकान टाकू राहिले मोठं गावामध्ये
हा. कशाच
कापड दुकान टाकू राहिले मोठं
यार पण विकायचं आणि ते सगळं म्हाताऱ्याच्या नावावर आहे दहा एकर विकायचं
मानाव दहा एकर विकून टाकायचं.
हा
पण आता तुला शेती करायला दिली करायची शेती चांगली.
काका आता कसं माहिती का मी पहिले कंपनीत काम करीत होतो तिथं पत्रे शेड होतोय फॅन होतोय सगळ्या गोष्टी होत्या तिकडे मध्ये ऊन नव्हतं लागत इथं वावरामध्ये मला लय ऊन
हा.
लय ऊन लागते.
लागत आहे.
ऐकून घे तू ये लय जोडीदार आहे ना त्यांना सांग आता मला तू सांगितलं तर मी म्हाताऱ्याला सांगणार आहे त्याच्यासाठी हा विषय माझ्याजवळ काढूच नको तू
आणि उन्हाचं काम नाही करता येत मला. नाही ऐका ना ऐका ना ऐका ना. ऐका ना थोडंफार तुम्हाला बी ना त्याच्यातली काय टक्केवारी असेल ना व्यवहारातली
टक्केवारी अरे तुमच्याकडून कुठे टक्केवारी घेतो म्हाताऱ्याची आणि माझी दोस्ती आहे पहिल्यापासून
ऐका ना. ऐका ना म्हाताऱ्याला म्हणू नका तुमची टक्के आता मला माहिती आहे तुम्ही ते जमिनीचे कामं करतायचे खदले बदले तुमची काय टक्केवारी असेल ना मी देऊन टाकतो ना तुम्हाला काय अडचण नाही तुम्ही गिरायक पाहा ना फक्त
आईला तुमचं वावर ऐकणं शक्य नाही बा माझ्याकडून
काहीतरी
तुम्ही गिऱ्हाईक तर पहा ना.
दुसऱ्या नाही नाही तुझं नाही काही.
करा ना बुवा. करा तेवढं माय करता काहीतरी करा काय माणसं आहे राव तुम्हाला दोन टक्क्याने कमिशन देतो तरी वावर नाही
अहो दोन टक्क्यांना नको त्या म्हाताऱ्यानं माझी दोस्ती गिरायक मी पाहिलं तर.
अहो दोस्ती काय करत जाऊ दे माय मी कुठं गिरायक पाहतो चल का जाऊ दे मरू दे चल
हा. हा, पाय
त्या मात्र काही सांगू नका तुम्ही
म्हाताऱ्याला काय सांगू नका बघा नाही तरी रिकाम जाटायची कामं करताल
नाही नाही सांगत जा जा जा.
हा
ते चांगलं म्हणलं होतं याला कमिशन देतो दोन टक्क्याने घेतलं नाही
नाही नाही काही नाही सांगत बाबा.
ते बी ऐकत नाही.
ते हा नाही.
हा? आत्ताच पंधरा एकर शेती दिली त्याला आणि लगेच अजून चार महिन्याने झाले ते विकायचं म्हणतो. ते आणली इकडून तिची चुंदरी धरून ती बी म्हणती वावर विकायचं वावर विकायचं आणि माझ्या म्हाताऱ्याला सांगू नका. आणि सगळा आलबेल कारभार चालू आहे. म्हणजे आपल्या नाही जमणार म्हणतो आपण स्पष्ट सांगून टाकलं. सकाळ ताण नको आणि काही नको. हे आपल्या आपल्या जनावराकडे पावा आपण आता. अरे कधी पावा कामच चालू राहतं बाबा.
शेतीचा धंदा हा कधीच बंद नाही राहत खरं असं नाही काम नाही शेतीत असं निघला म्हणजे अजून काढायचा आहे.
हं? कधी? लसूण तर लय निघला हो. माझा दोनशे क्विंटल आहे. मी भाव वाढल्याशिवाय विकणार नाही.
असं का? नाही का नाही नाही मी आता तेच करणार आहे काही तिकडे साठवला हां
डायरेक्ट दोन टार ट्रक बरं ऐक ना. मी काय म्हणतो? माझी एक गोष्ट कानावर आली.
काय
आता चार महिने झाले पोराला ते वावर करायला दिलं तर.
हां काय?
पोऱ्या काय म्हणतो माहिती का? मला दहा एकर वावर विकायचं आहे म्हणे.
दहा एकर एक गुंठा नाही विकून देणार मी कस काय हा.
मग अरे पण मला म्हणतो गिरायक पा म्हणलं मी नाही पाहणार भाऊ.
वडलोपार्जित ती प्रॉपर्टी लावून धरेल मी
ते मला माहीत नाही. तो जे म्हणला ते मी सांगितलं. आणि हे बा माझं नाव सांगू नका.
नाही नाही. हा.
तो मला परत तो काय चावट आहे पोरगा तुमचा. मला म्हणा तुम्ही माझ्या बापाला सांगितलं येईल पिऊन आणि होईल राड आहे.
हा.
मग आमच्या पोराची आणि तुमच्या पोराची झुपल आणि तुमची आणि आमची झुपल.
हा. नाही नाही तो विषय येईल मी कुठे अजून त्याच्या नावावर करेल नुसती आता दिली खायपूर दिली म्हणजे आता अजून कुठे त्याची नोंद व्हायली येईल त्याला वर्ष दोन वर्ष ती नाशिकची अहो लय अवघड आहे ती काय सांगा त्या हा ती म्हणे ती आहे ना त्याला हक्कानं
सांगून ठेवतो मी. मी ते सांगायला आलो खास आता. पण तो म्हणतो मला पंधरा एकर दिली. ट्रॅक्टर दिला म्हणतो. ती पोरगी कुठली? ती सून कुठली आणलेली? त्याचे कान भरीत राहते हो कायम करता. हं? मला पण दम दिला. हो माझ्या सासऱ्याला सांगायचं नाही. यायला म्हणलं अशी शेंबड्या पोरी किती काय पाहतो मला दम देऊ राहिली ती.
नाही नाही हक्कानं शेती घेतली माझे कोण आम्ही करतो शेती ना आमकं काम करतो अरे बाबा आमचं पन्नास वर्ष झाली त्याच्या करून हा.
हं? हे बा तुमच्या कानावर घातलं. आता येऊ कमी मला जायचंय मोटरी चालू करायची मग गडी नाही याला हा?
हा. या अहो ते ती पडली शहरातली पोरगी आणि त्याच्यात ते आहे ना तिनं काय त्याचे कान भरवले का जमीन वाटून द्या आम्हाला मी पंचवीस एकरातली पंधरा एकर दिली त्या सासू नाही तर जमत नव्हतं आणि सासू नाही तर
हा. कसं जमन ही आठला उठत असल.
हा ना मग त्याच्यामुळं जमत नव्हतं आता म आमची मंडळी पाचला उठती अंगण झाली ती ही आहे ती सगळ्याच्या आंघोळी झाल्या का आठ साडेआठला उठती
नाही माझे पोरं भो पोरं टोकार आहे पण सोना माझ्या दोन्ही चांगल्या आहे.
नाही नाही आमची तर लय अवघड आहे हो.
हं, दोन्ही माझ्या एकदम सगळं मामा चहा मामा नाश्ता मामा हं.
तिला आयता चहा आणि आयतं पाणी तापेल लागत हा.
पाहिलं ना मी. ती ते त्याच्याबरोबर होती ना अशी रुबाबाना उभी होती.
आणि या कटकटीमुळं मी काय केलं की पंधरा एकर घ्या तो म्हणे ट्रॅक्टर ट्रॅक्टर घ्या एक गाय सोडून दोन गाई घ्या
मग त्या जमिनीत तेवढं लक्ष राहू द्या.
हा त्याला कस काय गुंठा तरी विकून देईल का त्याला हा नाही नाही हा नाही नाही मा- हा चालेल हा.
हा? हा ते पहा भाऊ मग. पण बोलू नका बरं का. हा काकाने सांगितलं म्हणून बोलू नका. चला येऊ का मग? जातो मळ्यात जातो आता.
बरं झालं ते काका आले मला सांगितलं ते आहे ना जमीन इकायची काय नालायक आहे काय आहे चालू आहे काम बाबा अजून जेवलो नाही सकाळचा
दादा काय आहे? दादा काय करते तुम्हाला तर म्हणलं ना जेवण घेत करीत जा
काय जेवतो इकडे काम पडले किती हा?
हा का? काय काय साहेब नव्हती गेला तो
बर
केला होता.
मग दादा जेवले नाही अजून
हा हे कामामुळे जाईल आता जेवायला मग आहे ना आल्या आल्या चहा झाला
दादा सांगितलं ना मग जेवण करा म्हणून.
हा
ती गेली चहा पिली गे- गेली कामाला इकडे आता ती इकडे अं, काहीतरी निंदायला गेली वांगे निंदायला
कामाला गेले का
हा का?
हम्म, बरं.
हम्म.
दादा मी काय म्हणतो ऐका ना मला आहे ना एक मला एक बिझनेस करायचा होता हो.
हा. काय बिझनेस करतो
मला आहे ना कापड दुकान टाकायचं गावामधले मोठं
अरे बाबा एवढी शेती करता करता तुला एक मिनिट सवड नाही मिळायची सकाळी जर उठला तर रात्री आठ वाजेपर्यंत काम राहतं शेतीचं हां.
ऐक दादा ऐका ना आपण आहे ना शेतीला जोडी ना उद्योग आणखीन एक जोडधंदा टाकू
हा.
आणि कोण पाहिजे तो आणि आपल्याकडे काय भांडवल आहे का
मी पाहतो ना दादा तुम्ही द्या ना थोडं भांडवल
काय तर भांडवल इकडे शेतीत शेतीतच सगळं जिरत आहे. काय भाव नाही पिकायला पाण्याला
द्या ना थोडेफार.
तुम्ही थोडेफार द्या ना तुम्ही
नाही नाही अरे अजून हे ट्रॅक्टरचा एक शेवटचा हप्ता राहिले भरायचा
दादा लय खर्च नाही त्याला दहा लाख रुपयेच खर्च येणार आहे फक्त
हा.
नाही नाही दहा लाख हा, दहा लाख आणतो कुठून एवढी उत्पन्न नाही ना आता हे भाव नाही ना का आलाच
तुमच्याकडे
बरं ऐका ना दादा
हम्म
असतील ना द्या ना.
मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही द्या ना मला पैसे
हां. आता नाही आहे काही पुढच्या वर्षी पाहू आपण.
अहो ऐका ना मोठं दुकान टाकायचंय मला लय मोठं
हां.
हा.
मोठं टाका का आता असं कर त्या पंधरा एकरात चांगलं उत्पन्न काढ दहा सोडून वीस लाखाचं उत्पन्न निघेल तेवढ्या बागायती शेती आणि मग टाक तू दुकान एक वर्ष जाऊ दे आता एवढं वर्ष.
हा ना. नाही ना दादा ऐका ना लगीन सर आहे जवळ आली आता जर टाकलं ना दोन पैसे कमून मोकळा होईल मी
हां. नाही नाही जाऊ दे यंदा ते लगन सर आहे काय आपल्याला आयुष्य गंजे पडेल नाही नाही माझ्याकडे नाही ना आता अहो, ट्रॅक्टरचा एक हप्ता भरायचा आहे.
द्या ना तुम्ही मला दहाच लाख द्या ना बाकीचे मी टाकतो ना करतो काहीतरी अर्ज तुमच्याकडे लय पैसे आहे दादा
नाही नाही अरे बाबा शेतीत भांडवल लागत आहे किती हां काय
ऐका ना मग माहिती एक आयडिया आहे. मग पाच एक एकर किती का
काय बोलतो लाज वाटते का तुला आमच्या वडलो पारधी ते शेती सांभाळितो मी हं, मी मला मरत तोडतो तुला गुंठा नाही विकून देणार
ऐका ना तुमच्या वानिकिनीच्या एकट्या पोरा करता ऐकायची तुम्हाला
काय काय जाय याच आरामखोरपणा नको करू तू शेती काय नका करू कष्ट करा ना तुम्ही कष्ट करा ना.
मग तुम्ही पैसे द्या ना आम्हाला. तुम्ही पैसे द्या ना मग आम्ही शेती बघत नाही.
ऐका ना मामा वाटायची मला ऐकू द्या ना
हा? नाही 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 हे शेती काय नाव तर काढू नको परत तुला आता ही खायला देईल याच्यात उत्पन्न कर नाही तर घरातून निघून जायचं नाही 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 जमणार नाही.
ऐका ना अहो मला मोठं दुकान टाकायचंय तुम्ही ऐका ना मामाला थोडं मी डायरेक्ट आहे ना तिथं खुर्ची बिर्ची टाकून तुम्हाला बसवील दुकानात तिथं हं.
मोठं दुकान टाक नाही तर काही कर तुझ्या तुझ्या तुला हे बा तू मला हे बा पंधरा एकर जमीन दे पंधरा दिली ट्रॅक्टर द्या ट्रॅक्टर दिला गाई दिल्या सगळं दिलं तुला आता काय कमी केलं अरे वडील पार्टी तेवढी आम्ही सांभाळलेली ती प्रॉपर्टी आम्ही विकणार नाही हां.
पाचच एकर ऐकतो ना दादा मग ती पाच एकर काढली असती मी म्हणलो आणि मला दिलं असं दुकान टाकून
अरे बाबा अजून चार दिवस नाही झाले आम्ही एवढे आयुष्य गेलं आमचं कष्ट करता करता आम्ही पार रक्ताचं पाणी केलं आणि तू शेती काय ते नाव काढतो लाज वाटते का तुला?
दादा दादा त्या साका पाटला नाही का त्याच्या पोराला पाच एकर इकून
काय? तो तो चक्रम आहे तुम्ही एक एक बिघा इकून मला घेऊन दाखवा फक्त बिघा
दादा दुकान टाकलं ना मी परत पाच एकर गेली ती
एक गुंठा नाही होणार तुझ्या त्यानं एक गुंठा दाखव घेऊन मला. असं नाही काही ते रूप एक अं, गुंठा व्हायला सोपं नाही जमीन काही आता अवघड आहे होणं.
दादा तुम्हाला एकटाच पोरगा आहे तुम्हाला का लय पोरायचं करायचंय
नाही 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 मी आहे तोपर्यंत विकून देणार नाही. तू असा निघून गेला तरी मला काही कदर नाही एकटा असो का काही शेती विकून देणार नाही मी.
आता काय करायचं?
हा?
हा ना आता दादा तर डायरेक्ट नाही नाही दादा बायकोच नाही ऐकलं
हे बायकोच ऐकून हे करतो काय तू नाटक?
मी काय नाही सांगेल.
नाही नाही. मग आता शेती लागत होती घेतली ती लाज वाटत की तुला ट्रॅक्टर दे ब गाई दे सगळं दिलं तुला. काय ग- कमी केलं का तुला? काही कमी केलं का सांग.
पण दादा मला दुकान टाकायचं होतं मला इच्छा होती आपण म- आणखीन आणखीन मोठे हो आपण
नाही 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 नाही. दुकान नाही शेती कर आता. काय मोठं नाही व्हायचं एवढंच कर तू लय भरपूर झालं तुला. एवढं तुला खाता खावायचं नाही.
तुम्हाला कुठं चार मुलं एकच तर मुलं आहे ना वाणिकीनीच
असू दे पण जमीन नाही विकून देणार तुम्ही कष्ट करा शेती पिकवा. तुला माहिती आहे का? अख्ख्या गावात कोणाला एवढी जमीन नाही आणि इतकी भारी जमीन नाही कोणालाच. आणि एवढी जमीन मी लावून धरेल वडलो पार्टीत आपली चार पिढ्यापासून एवढी जमीन आहे. आता तर आता तरी वाढवायची होती मला. आणि तू असा म्हणायला लागला तू आता वेगळा झाला. हम्म, त्या बा सुनाचं न तिथं जमत नाही तुझ्या हिचं. आणि त्याच्यामुळं मला काही करता येईना ना आता याच्या पुढं. नाही तर चांगला विकास झाला असता हे एकत्र राहिलो असतं तर.
हे ऐक ना दादा म्हणते ते बरोबर आहे जमीन
बरोबर आहे खरंच.
हां.
विकायला नाही पाहिजे ना
हा आपल्याकडून नाही घेणार होणार डबल.
नको नाही तर मग आपण आहे तीच शेती जेवढी होईल तेवढी करू बोला परत राहिलं दादा कशी हो. दादा जाऊ दे आमची चूक आम्हाला कळाली
हां.
हा.
अरे मग आता तुम्हाला प पटायला पाहिजे आई ना बाप कष्ट करून करून मेले ना रे.
आम्ही दोघं इकडे राहिले होतो परत हा.
हां?
जाऊ दे दादा माझं बी चुकलं.
झोपत नाही रात्र रात्रभर टेन्शन तिला मला टेन्शन. बरं आप आपला एकुलता एक पोरगा वेगळा झाला आम्हाला किती टेन्शन आहे आम्ही सारखे कष्ट करतो तिथे आता ती पार टेकली ना.
जाऊ दे दादा. दादा दादा आमचं चुकलं दादा आम्ही
हां?
हा.
आता आजपासून इकडे येतो आणि करू आपण व्यवस्थित शेती बीती हा.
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 योग्य काम आहे. तू चांगलं करायचं सकाळी उठायचं लवकर स्वयंपाक करायचा मळ्यात
हा.
आणि ऐका आता परत आहे ना शेती विकायचं नाव नाही घ्यायचं बघा जाऊ दे
जायचं. हां? नाही नाही. आणि ते काम लक्ष दे फक्त काय नाही एखादा माणूस जास्त लावायचा कामाला.
आपल्या आपल्या दादाने किती दिवसापासून लावून धरली मग त्यांनी आपल्याला चला दादा आता तिकडे जाऊन एकत्र राहू आपण हा
हा. मग आज चला. हा हा. चला चला हा चला.
चुकलं बघा दादा आमचं.
अरे बाबा चुकाच्या चुका सुद्धा.